मिरची महोत्सव संपला आता सुरू आहे मान्सून महोत्सव या वर्षी पावसानं जरा हजेरी लवकरच लावली बऱ्याच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल चटणी करायचे पण मिरच्या बारीक होतील का मिरच्या ओल्या तर नसतील का त्याची पावडर व्यवस्थित होईल का आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे कि वर्षभर माझी चटणी टिकेल का या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला सद मसाल्यामध्ये मिळेल अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मच्छर काढून घेतलं जाते त्यांच्यावरती बारीक करून घेतली तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते तुमच्या सगळ्यांचा पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेते स्वाद मसाले, मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला पलूसमध्ये माजी आमदार परशुराम उपरकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सायकलिंगचे वाटप फलूस येथील गोंदिलवाडी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित भगवा सप्ताह कार्यक्रमांतर्गत शालेय विद्यार्थ्यांना सायकलींचं वाटप करण्यात आलं या कार्यक्रमाला विधान परिषदेचे माजी आमदार परशुराम उर्फ जी जी उपरकर यांची प्रमुख उपस्थिती होती या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय लालासाहेब आप्पा गोंदिल प्रतिष्ठान पलूस वाहतूक सेना, सेना आणि शिक्षक सेना यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला तर दिवाळीमध्ये झालेल्या किल्ला स्पर्धेतील विजेत्या मंडळांना बक्षिसे वितरित करण्यात आली यावेळी गरजूंना मोफत सायकलींचं वाटप करण्यात आलं तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना ट्रॉली स्पीकर देण्यात आले आदर्श शिक्षक दीपक कुंभार यांच्या वतीनं गोंदिलवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय लालासाहेब गोंदिल यांच्या प्रतिमेला अर्पण करून करण्यात आली या प्रसंगी युनेस्को जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळा किल्ल्याविषयी बाजू मांडणारे दुर्ग व पुरातत्व अभ्यासक डेक्कन कॉलेज पुणे येथील सचिन पाटील आणि शिव व्याख्याते अतुल पाटील हे प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित होते तसेच अवजड वाहतूक संघटना जिल्हा प्रमुख हर्षल पाटील किसान सभा जिल्हा अध्यक्ष कोमरेड वैभव पवार आदर्श सेवानिवृत्त शिक्षिका सुनंदा जाधव शिक्षक सेना जिल्हा प्रमुख भूषण भासर माजी नगरसेवक शकील सय्यद सुभाष मोहिते नितीन शिंदे रावसाहेब गोंदिल सिद्धेश्वर भोसले मेजर संजय शिंदे नसीम नधाब महेश पाटील मारुती शिरतोडे विश्वास शिंदे अधिक मोरे किशोर पाटील अजित पुदाले विकास लाटे मोहन जाधव दिलीप लाड बाळासाहेब गोंदिल यांनीही कार्यक्रमास उपस्थिती लावली यावेळी अनेक मान्यवरांनी आदर्शवत भाषणे करीत उपस्थितांची मने जिंकली परिसरातील अनेक नागरिक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक विनायक गोंदिल यांनी केलं यावेळी श्रीमती मालन गोंदिल ॲडव्होकेट मयुरा गोंदिल ॲडव्होकेट सीमा कोकाटे सीमा गोंदिल सुजाता गोंदिल जयश्री पवार लीलावैनी गोंदिल शोभा मोरे रंजना बाबर लता मोरे शिक्षिका संगीता मोरे शिक्षक हनुमंत मंगसुळे सचिन काडेकर मिलिंद शिंदे सुजित घोरपडे संदीप शिंदे मेहबूब मुलानी विशाल चौगले प्रदीप जाधव सुनील कुंभार नितीन शिंदे अनिल अवघडे उमेश गोंदिल विशाल शिंदे यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते अशा पद्धतीने एकत्र आले तर काय घडू शकत पण आज आपल्याकडे बघितल्यानंतर आपले मंत्री कोण बाहेर चालवत आहेत कोण मंत्री पत्ते खेळत आहेत कोण मंत्री कुठच्या तरी याच्यात अडकलेले आहेत असे वाचवी मंत्री आणि भ्रष्टाचारी मंत्रीचं सरकार हा आपल्या राज्यावरती आहे त्यात कोणत्याही प्रकारचं तुमची विकास कामं करण्यासाठी त्यांच्याकडे निधी नाही आहे सर्व जिल्ह्या जिल्ह्यातले ठेकेदार कोट्यावधीची रुपये आपले मिळाले नाही म्हणून आज सर्व ठिकाणी आंदोलन करताय परिस्थिती बघितल्यानंतर सरकारची परिस्थिती घडलेली आहे तर हे सरकार काही कालावधीत जाणार आहे हे सरकार काही कालावधीत गेल्यानंतर ज्या उद्धव साहेबांनी आपल्या मुख्यमंत्रीच्या काळात आपले पालक म्हणून आपला कुटुंब प्रमुख म्हणून ज्या करोना काळामध्ये तुम्हाला साथ दिली तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना साथ दिली ती जरा आपण आठवली पाहिजे